<laughs> अरे बोल.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सहर्ष स्वागत आहे आपल्या नव्या एपिसोडमध्ये, ज्या कार्यक्रमाचं नाव आहे घेऊ एकमेकांचा इंटरव्ह्यू.
इंटरव्ह्यू.
ओके, तर आज सेलिब्रिटी गेस्ट म्हणायला हरकत नाही, माझा भाऊ, माझी जान, असं लांब हो जरा, लगेच जवळ येऊ नको, असा मोहन उगले, ज्याला नाव बऱ्याच जणांना मोहन नाव हे माहित नाहीये सगळ्यांना, तो इंस्टाग्रामवरती आणि बऱ्याच ठिकाणी फेमस आहे मोनू म्हणून. पण आज मोहन उगले जो प्रॉपर बीडचा राहणार आहे, आज आपल्या इथं आलेला आहे. आज नाही म्हणजे बरेच वर्ष झालं आलेला आहे, आज इंटरव्ह्यू मध्ये आलेला आहे. ह्या Ruta Shendkar ज्यांनी पुण्यातल्या गल्लीबोळ्यातल्या पोरांवरती मनावर राज्य केलेलं आहे आणि आज सातारमध्ये घराघरात गल्ली गल्लीत फेमस आहेत, अशा Ruta Shendkar आज आपल्या इथं आलेले आहेत. तर दोघांचं पहिल्यांदा टाळ्या वाजून <laughs> पहिल्यांदा नाही टाळ्या वाजवून सरचे स्वागत करण्यात येते. ओके, तर मला पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा मोनूकडं जरा वळायचंय.
मी पण थोडं.
म्हणून मी काय म्हणतोय की मला एका प्रश्नाचं उत्तर दे, बीड ते सातारा हा प्रवास कसा होता?
खूप छान होता.
म्हणजे काय, मला ह्या प्रवासाबद्दल सांग जरा.
दादा, तुम्ही एकच प्रश्न म्हणला.
मला सांग की बीड ते सातारा हा प्रवास कसा झाला,
हां, कसं झालं म्हणजे नेमकं तुम्हाला यात पॉईंट सांगा, म्हणजे की मला कळेल तुम्हाला काय बोलायचं.
म्हणजे काय ह्या प्रवासात काय विषय झाले, अडथळे आले तुला, काय हा प्रवास कसा, म्हणजे बीड पासून साताराला आलाच कसा तू?
ओके ओके ओके. हां हां, आला कसा. हां, तर मी शाळा वेबसिरीज खूप बघायची.
हा. अरे तसलं नको रे सांगू, एसटी ना आला का बसनाला असं विचारतोय ते, तुझा ते तसला प्रवास सांगू नको.
हा, तसं.
ए शाळा माझं काय म्हणणं आहे, हा एसटी ना आला का कसा आलास?
अरे मग तसा प्रवास म्हण की थांबते. हां, दादा सोडवायला आलेला मला.
दादा कुठं स्टँडवर सोडवला, तिथनं कसं आला?
माझा दादा साताऱ्यात आला की.
अच्छा सातारामध्ये आला.
हां,
बरं आता खरं सांग की म्हणजे तुझी ह्या टीम मध्ये एंट्री कशी झाली आणि का झाली विचारणार,
कशी झाली?
कशी झाली आणि कशामुळे तुला असं वाटलं की इथं यावं किंवा ह्या टीमशी कसा कनेक्ट कसा झालास तू?
हां,
सगळ्यांना आम्हाला एक प्रश्न पडलाय.
बोलू मी?
हा विचार विचार, बोल बोल. हा
आता तुम्ही काय बोलणार नाही, ठीक आहे दादा.
नाही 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 हा
तर शाळा वेबसिरीज जास्तीत जास्त बघायचं म्हणजे मला लय आवडायची शाळा वेबसिरीज.
हा
तर रील करायला लागलो, ॲक्टिंग तर पहिल्यापासून आवडायची मला.
ओके.
लहानपणी आजी अशी सिरियल वगैरे बघायला बसली की मला वाटायचं की यार मी पण तिथं असावं म्हणून. असंच आजी <laughs> आजी म्हणतच आहेत माझी आजी TV समोर समोर.
आणि आजी कुठं असावी? आजी आजी टीव्ही समोर होती, तुला असं वाटतं की तू सिरियल मध्ये पाहिजे होता.
येस येस.
ओके चलो ठीक आहे. हा पुढं.
तर वाटायचं असं.
मग त्या काळी आजी युट्यूब लावून बसायची का?
बोलू का मी?
आजी काय करत बसायची त्या काळी?
मी काय बोलू का?
हा बोल बोल बोल, सॉरी. हा हा बोल बोल बोल. हा.
तर असंच आवडायचं, व्हिडिओज वगैरे स्वतःचे करायचो, पण कधी अपलोड करत नव्हतो.
ओके
तुम्ही काय बोलणार नाही, ओके बी म्हणणार नाही, मी बोलतो.
ओके ओके, ठीक आहे. हा
तर असंच करायचो, अपलोड बी करत नव्हतो. पण मित्र म्हणले की बाबा कर अपलोड, चांगला करतोयस. कसं बसं टिकटॉकला चालू केलं, चांगला रिस्पॉन्स भेटला, पण 6 महिन्यानंतर. त्याच्या अगोदर टोमणेच भेटले सगळे. मग असंच टिकटॉक करत करत टिकटॉक गेलं, आधार संपला.
ओके, चल ठीक आहे. आधार संपला. येस.
पण कसं बसं इंस्टाग्रामला पण सुरू केलं. मग असंच मला एका दिवशी कॉल आला, Shravani Solaskar बोलते, पुण्यात असं असं आहे, तुला यायचंय.
ओके ओके
म्हटलं ठीक आहे, येईल नक्की.
ओके, चालतं.
मग आलो मी पुण्यामध्ये दादा सोबत.
अच्छा, साजनाच्या पार्टीला मला वाटतं तू पहिल्यांदा ओळख झाली होती.
येस येस, साधनाच्या पार्टीला तू हां, साधनाच्या पार्टीलाच अजून बऱ्याच गोष्टी होत्या. सो आलो मी.
येस येस, म्हणजे तुझी थोडक्यात साजनाच्या पार्टीला एंट्री झाली.
येस
अच्छा, म्हणजे मॅमनीच हे सगळं घडवून आणलंय. काय गरज होती का मॅम फोन करायची त्यावर?
येस, श्रावणी
बरं जाऊ द्या, चला. मोन्या <laughs> मोन्या तरी आम्हाला भेटला.
मेसेज केला असता तरी आला असतो ना.
आणि मोनू हा आमच्या सगळ्यांचाच नव्हे तर महाराष्ट्राचा लाडका आहे.
येस,
100 रुपये ठरलेत ना आपले?
200.
आपले 200 200 200 ठरले. तर एक काम करतो मी जरा इथं मध्ये येतो.
ये मध्ये मध्ये मध्येच बस.
तर मला ऋता शेंडकरला विचारायचंय, म्हणजे आता ऋता नुकतीच आमच्या टीमला जॉईन होऊन एक 6-7 महिने झाले असतील.
नाही
4, ओके, 4 महिने झालेले आहेत. आणि मला सगळ्यांना सगळ्यांना सांगायचे की ऋताला इथं आणण्याचं काम मी केलेलं आहे.
का आपलं कस काय
ऋताला, कारण वाडे फाट्यावरती आणायला मीच गेलेलो.
43 मिनिटं वाट पाहिलं.
हा, 43 मिनिटं वाट हिनं पाहिली होती, पण मला 43व्या नाही 40व्या मिनिटाला कॉल आला होता की अशी अशी एक पोरगी आली आणि तिला घ्यायला जा.
असे
त्यामुळं मी हे प्राऊडली सांगू शकतो की ऋताला मी इथं आणलंय. ओके, वाडे फाट्यावरनं, वाडे फाट्यावरनं. पुढचं पण लक्षात घ्या. तर सगळ्यांना प्रश्न पडला असेल की ही ऋता नेमकी कोण आहे आणि कुठून आली, कारण तुम्ही आतापर्यंत श्रद्धाला बघितलीये, बाकीचे आमचे जेवढे सगळे कलाकार आहेत त्यांना बघितलंय, मला बघितलंय, सिरीज मधून याला बघितलंय. मी ऋता अचानक आली कुठनं आणि तिनं काय केलंय? तर मला एक सगळ्यांना सांगायचे की ही बारा गावच्या नाही, तर मला सगळ्यांना सांगायचे की बारा गावचं पाणी या वेबसिरीजची हिरोईन आहे आणि ती मोनूची हिरोईन आहे. बाई तुम्हाला सांगतो, आजपर्यंत मोनाला एवढं कोणी मारलं नाही तेवढं हिनं मारलेलं आहे, नुसत्या कानाखाली मारलं. अख्ख्या सिरीज मध्ये नुसत्या मोनाला कानाखालीच मारलं. तर मला ऋता सांग की तू ह्या टीम म्हणजे इकडे येण्याचं कसं काय झालं, म्हणजे कुणी कॉन्टॅक्ट केला का, तू कुणाला कॉन्टॅक्ट केलास, काय विषय झाला?
मी सरांना कॉन्टॅक्ट केला होता. मी 2 वर्षापूर्वी एक व्हिडिओ पण पाठवला होता. व्हिडिओ म्हणजे ऑडिशनचा व्हिडिओ पाठवला होता.
2 वर्षापूर्वी म्हणजे चौथीच्या सुट्टीत का?
चौथीच्या सुट्टी.
म्हणजे म्हणजे तुम्ही गाईज बघू शकता, ऋता ही चौथीपासून ह्या सगळ्यात करते. आता तिचे 8वीचे 7वीची स्कॉलरशिपची परीक्षा सोडून सुद्धा ती इथं बारागावच्या पाण्याच्या शूटला थांबली. म्हणजे किती, मग तू किती होते, 7वीतच ना?
मी एवढी लहान नाही आहे, माझी 12th झाली आहे. त्यानंतर मी 1 इयर मॅनेजमेंट केलं आहे आणि आता बिझनेस बॅचलर इंटरनॅशनल बिझनेसमध्ये मी फर्स्ट इयर.
ओके ओके. हे एवढी शिकली असं मला थोडंसं पचवायला जड जातंय. मी आतापर्यंत मला असं वाटत होतं ती मागाशी सुद्धा काहीतरी घरात करत बसली, मला वाटलं दिवाळी अंक सोडत बसली आहे का काय, का समर कॅम्पचं काय करत बसलीये, मला तसंच वाटलं होतं.
मुलगी शिकली, वेब सिरीजला आली.
हा, तसंच झालं, मुलगी शिकली वेब सिरीजला. मग 2 वर्षापूर्वी काय?
हां, 2 वर्षापूर्वी मी ऑडिशनचा व्हिडिओ सरांना पाठवला होता, पण त्या टायमिंगला माझे एक्झाम चालू होते, सो मी इकडे येऊ शकले नाही. त्यानंतर मी 2 वर्षांनी परत ट्राय केला आणि सर बोलले ओके ये.
ओके
त्यावेळेस 12 गावचं पाणी हे चालू होती, मग त्यामध्येच इन्व्हॉल्व झाले.
ओके. म्हणजे तिनं किती स्ट्रगल केलाय बघ. 2 वर्षापूर्वी तू व्हिडिओ पाठवला होता तेव्हा हे झालं नाही, आणि पुन्हा 2 वर्षानंतर पुन्हा व्हिडिओ पाठवला.
हां,
मग तुला माहित नव्हतं का एक्झाम चालू आहे तर आता कशाला व्हिडिओ पाठवायचा?
मला आवड होती सो पाठवलं.
<laughs> मग आपल्याला जायला जमणारच नाही तर व्हिडिओ पाठवून काय उपयोग आहे
जमणार.
मी जस्ट ट्राय मारत होते ना.
का? ओके, म्हणजे तेव्हा 2 वर्षापूर्वीच सिलेक्शन झालं होतं का?
ट्राय ट्राय.
हां,
मग 2 वर्ष एक्झाम चालली होती का?
चालली होती, पण घरच्यांना कन्व्हिन्स करायचं हे ते मग
मग ह्यासाठी तू 2 वर्ष घेतली. अगं बॉलिवूड एंट्रीला पण 2 वर्ष माणसं घेत नाही ते का जेवढे तू युट्यूबच्या एंट्रीला 2 वर्ष घेतलं.
येस. आणि हा, आणि पब्लिक आपल्याला बघतीये, त्यांच्यापर्यंत फक्त दोघांचाच आवाज पोहोचतोय.
ओके, थोडासा
हिच्या वेळेस असं करावं लागेल, थोडं थोडं जोरात बोल.
मोठ्याने बोल.
हा, आमचं तर विचारलंच प्रसन्न, पण नेमकं तू काच म्हणतोय, तू कसा जॉईन झालास?
अरे तुमच्यापेक्षा माझा स्ट्रगल खूप मोठा आहे. हिनं 2 वर्ष हे केलं. आता मी एक छोटासा किस्सा सांगतो. आम्ही म्हणजे सीन काय झाला होता, मी सरांना वगैरे फोन केले, हे सगळ्यांना माहीतच आहे. आणि मी तेव्हा आहे ना, मला माहीत नव्हतं हा कुणाचा नंबर आहे किंवा कुणाचा नंबर असा त्या पॅम्पलेटवरती आहे. आणि मी दोन्ही नंबरला मी माझे व्हिडिओज ऑडिशनचे पाठवून दिले होते. त्यातला एक सरांचा होता, त्यांनी त्यांच्याशी माझा कॉन्टॅक्ट, दुसरा मला माहितीच नव्हतं कुणाचा आहे. आणि मी त्या नंबरला बरेच व्हिडिओ सेंड केले होते, 3-4 व्हिडिओ सेंड केले होते. आणि एका वर्षानंतर असा किस्सा घडला की मी जॉईन वगैरे झालो. मी तेव्हा कॉलेज वेब सिरीज करत होतो आणि कॉलेज वेब सिरीज करता करता मॅडमनी माझ्या मोबाईलमध्ये एक ब्लॉगचं फुटेज घेतलं थोडंसं, की असं त्या कॉलेजचं वगैरे घेतलं. आणि मॅम काय म्हटलं की माझ्या व्हॉट्सॲपला सेंड कर. तेव्हा मॅमला म्हटलं मॅम तुमचा नंबर द्या मला. तर तो नंबर घेतला आणि तोच नंबर होता ज्याच्यावरती मी कंटिन्यू व्हिडिओ पाठवायचो. आणि तो व्हिडिओ मॅडमनी बघितलाच नव्हता. मॅडम मला म्हणतात हे तुम्हाला कधी व्हिडिओ पाठवले होते? म्हणलं डेट बघा, 2 वर्ष 1 वर्ष झालं तो व्हिडिओ पाठवून. म्हणतात मी ऑडिशनचे व्हिडिओ बघितलेच नव्हते. तेव्हा मला कळलं मॅम ऑडिशनचे व्हिडिओ बघितले नव्हते त्यांनी तेव्हा.
सरांना पाठवायचं.
आणि हा नाही सरांना मी पाठवले होते. ऍक्च्युली मॅडमनी सीन केला होता, मी तिथं खुश झालो होतो सीन टीक आली त्यामुळं, पण तो त्यांनी तसा बघितला नव्हता, नुसतं सीन करून सोडून दिला होता.
हां हां, ओके ओके.
म्हणजे तुमच्या दोघांपेक्षा, म्हणजे तुझ्यापेक्षा थोडं स्ट्रगल जास्त आणि तुझ्यापेक्षा तर लय. हे तर साधनाच्या पार्टीतनं आलाय ना, कॉन्टॅक्ट ना काय ना काय, एका पार्टीत आला आणि डायरेक्ट तिकीट आलाय. पण असू दे, चांगलं झालं तुम्ही दोघं पण आला.
आलोय. पण माझ्या आयुष्यात त्याच्यानंतर स्ट्रगल घडायला सुरू झाला.
नंतर खूप खूप स्ट्रगल केला, 12-12 पर्यंत झोपणे. मग मला सांग मोने की तू इथं आलास, मग मला एक सांग की तुझा इथनं पुढं स्ट्रगल चालू झाला, म्हणजे इथं यायला स्ट्रगल केलं, पण इथं काय स्ट्रगल केलंस, इथं कुणी जास्त छळलं तुला?
नाव घेत नाही, कळालंच त्यांना पण आणि तुला पण, ठीक आहे.
अच्छा,
तर एक व्यक्ती अशी जिने की त्या दिवशी मला रात्रीला छळला.
रात्री छळला म्हणजे नक्की काय स्पेसिफाईड कर रे.
रात्री रात्री छळला म्हणजे असं परेशान केलं, प्रश्न विचारू विचारू की तू हे काय ते काय हे काय करतो.
अच्छा,
आणि माझं कसं आहे की जरा लहानच होतो तेव्हा,
आता पण लहानच आहे. हा, पुढे तेव्हा हा,
तब्येतीने लहान आहे रे, पण थोडं डोक्याने वाढलोय आता, ज्याने की कळलं की दुनियादारी काय असती.
म्हणजे तू एक्सेप्ट केलं तेव्हा आलेले डोक्याला लहान होता.
बालिश होतो, ठीक आहे, हा बालिश होतो, ठीक आहे, तुला हेच म्हणतोय का?
अच्छा अच्छा, ठीक आहे, हा चालतंय. हा हा, ठीक आहे ठीक आहे, हा
बालिश होतो. तर असंच मग परेशान केलं केलं सगळ्यांनी. आणि मुळात मी आलेलो की आदिनाथमुळं.
ओके.
आदिनाथ बोललेलं की सातारला चल, पण मी एवढा बोलू <laughs>
म्हणजे आदिनाथनं तुला इथं आणला त्याच्यात राहायच्या गावात.
तर आदिनाथनी विचारलं मला, आदिनाथची माझी ऑलरेडी ओळख की म्हणजे ओळखच झाली ते बघू नंतर सांगू, पण ऑलरेडी ओळख.
हा, ओके, हा
तो बोलला की बाबा चल साताऱ्याला. आता मी तर शाळा वेब सिरीज बघायचो की बाबा थांब तोंड म्हणते सांगतो मी.
हा, ठीक आहे.
तर
काय नाही, आदिनाथला फक्त वाटलं असेल ही बॉबकटवाली पोरगी आहे, त्यामुळे मेसेज केला असेल त्यानं, त्यामुळे त्यानं मेसेज केला असेल, एवढाच फरक आहे.
नाही ना, आता हे नव्हतं की केस नव्हते की नाही रे,
आणि त्यानंतर मोनू, मोनू नाव पोरीचं पण बऱ्यापैकी सेम वाटतं ना, मोनिकाला मोनू आपण म्हणतो त्या टाईप मध्ये.
म्हणजे काय देव. येस बोलू मी, झालं तुझं.
हा हा, बोल बोल, हा हा,
तर तेव्हा काही बॉब कट केस बिस नव्हते माझे, तेव्हा इथून बारीक करायचो, ठीक आहे, आता तोंड भांडते हो.
बरं ठीक आहे, पुढे. हा हा, बोल की बोल की. हा,
तर आदिनाथ बोलला बाबा चल साताऱ्याला. आदिनाथने ऑलरेडी दिदीला विचारलं होतं बाबा की मोनूला घेऊ का, दिदी बोलल्या घे, कारण की आता दिदींना कलाकार लोक आवडतात, काय माझ्या दिसले असेल कला ये बोलल्या.
हम्म हम्म हम्म
तर आलो मी सातारला, 4-5 दिवस राहिलो. मी राहिलो करण कट्टेच्या इथे, तोंड बांधते हो.
हम्म. त्यांना कलाकार पण आवडतात आणि काय काय असं गरजू लोक पण आवडतात, तरच खाऊन पण आणतात काय काय लोक.
कलाकार तर मी आहेच ना, गरजू तू नाहीयेस तर बोलतो मी.
बोल बोल, हा.
तर आलो मी करण कट्ट्याच्या घरी राहिलो.
हम्म.
म्हणजे साताऱ्यातला माझा पहिला मित्र आदिनाथ सोडता करण, ठीक आहे.
बर,
करण कट्ट्याच्या घरी राहिलो, 5-6 दिवस राहिलो, नंतर बीडला वापस गेलो.
अच्छा.
पण नंतर फ्रेंडशिप का टॅगच्या पार्टीला मी परत आलेलो.
अरे हा, फ्रेंडशिप का टॅगच्या पार्टीला हा पुण्यात आलता.
येस
म्हणजे ह्यो पार्ट्यांना येतोय आणि इकडे येतोय, हे एक लॉजिक कळलं का?
<laughs>
ह्यो असा नाही येते फक्त मोकळा, ह्यो आधी पार्ट्यांना येतो आणि मग इकडे येतोय.
नाही, येस तर बोलू.
हा बोल बोल.
तर फ्रेंडशिप का टॅगच्या पार्टीला 1 महिन्यानंतर आलो, तू माझ्या सजनाच्या नंतर.
अच्छा,
तर दिदीशी माझी बॉन्डिंग चांगली झालेली, बोलणं बिलणं चांगलं झालेलं दिदीचं माझं. मग मी 5-6 दिवसासाठी चालतो, 5-6 दिवसासाठी चालतो.
इथं राहिला.
तू पण तुझी माझी ही फ्रेंडशिप एक चांगलीच झाली.
ओके, चालेल.
मग 5-6 दिवसासाठी आलतो. त्याच्यानंतर माझा स्वभाव एवढा आवडला, एवढा आवडला दिदीला सरांना की 3 महिने मी इथंच होतो.
अच्छा, म्हणजे the rest is history. म्हणजे हा 5-6 दिवसासाठी आलता आणि आज जवळजवळ आता 3 महिने नाही 3 वर्ष झालं. हा मोहन उगले बीडकर हा आमच्या इकडेच आहे. आणि खरंच तू खरंच सगळ्यांना म्हणजे एवढं सळो की सॉरी प्रेम प्रेम दिले सगळ्यांना, आपुलकी दिली आहे की आज मोन्या आमच्या तिथं गेले 3 वर्ष झालं बसलेलं आहे, झोपलेला आहे, उठलेला आहे.
अरे बोल,
रुता, मला एक सांग, जेव्हा पहिल्यांदा तू इथं आली होतीस तेव्हा कसं वाटलं होतं? म्हणजे तुला असं वाटलं होतं का की हा एवढा मोठा ग्रुप आहे आमचा किंवा हे सगळे एवढे जण आहेत, मग हे राहतात कुठे? म्हणजे आता मी जेव्हा आलो होतो तेव्हा मला पहिला असा प्रश्न पडला होता की मग हे सगळे एकाच घरात राहतात का, मग हे इथं कसं असतं, मग हे एवढी लोक इथं काय करतायत?
ओके.
मग रात्री मी 10-10 वाजता मॅमचं लाईव्ह बघायचं तेव्हा मला असं वाटायचं की हे रात्री 10-10 वाजता लोक हे काय करतायत? मग तुला असं तेव्हा पहिला प्रश्न काय वाटला होता की अरे यार काय हे एवढी कोण येते, हे काय करतायत इथं, हा असं वाटलं होतं का तुला काय?
कुठून आले यार?
नाही, मला असं नव्हतं वाटलं, कारण मी सगळे ब्लॉग बघत होते याच्या मागचे, जेवढे मॅम शूट वगैरे करायचे.
ओके, ते व्लॉग हे फक्त बघायचं झालं का, इंटरनल गोष्टी जेव्हा तुला कळाल्या तेव्हा कसं वाटलं मग या इथे येऊन?
ओके. हां. इंटरनल म्हणजे?
इंटरनल म्हणजे याचं लपड
लपडे
काही.
नाही, कट करायची.
कट करा. यार काय यार माणसं ती
अरे या ते मी नाही असते, मी नॉर्मल. अगं इंटरनल म्हणजे की ह्याच की एवढी टीम मेंबर आहेत, कारण व्लॉग्स मध्ये सगळेच येत नाहीत किंवा मॅम सगळ्यांनाच कॅप्चर करू शकत नाहीत किंवा व्लॉग मध्ये थोडेफार दिसतं, बाकी इथे येऊन आम्ही आमची लाईफस्टाईल, राहणं, रोज कोण कोण येतं, मग आमच्यात काय चर्चा होते, हे सगळं जेव्हा विदाऊट व्लॉग तुला बघायला भेटलं तेव्हा तुला कसं वाटलं मग?
हां. हां. स्टार्टिंगला ज्या दिवशी मी आले होते त्या दिवशी घरात कोणीच नव्हतं आणि फक्त अनुष्का होती, अनुष्का आणि मी.
Okay, येस येस येस, मॅम बाहेर गेल्या होत्या, बरोबर आहे.
हां, सगळेच बाहेर गेले होते. आम्ही नाही, तुम्ही मला सोडलं आणि गेले.
नाही मी होतो ना, अगं मीच आणली होती. हा अरे हा, तेव्हा आम्ही बाहेर चाललो होतो, right.
आणि मी विचार करत होते, अरे एवढं म्हणजे मी पाहिलं की कंटिन्यू कोण ना कोणतरी एवढी माणसं असतात आणि आता कोणीच नाहीये. मग नंतर ना सरांचं शूट कंप्लीट झालं, मग सर आले.
Okay
मॅम नव्हत्या, मॅम गोव्याला गेल्या होत्या त्यांच्या कामासाठी. त्यानंतर मग 2-3 दिवसांनी मॅम पण आल्या आणि मग त्यावेळेस पाहिलं की ॲट अ टाइम एवढी सगळी एकत्र कसे राहत आहेत.
okay
कारण का मी न्यूक्लिअर फॅमिलीमधनं आलेली आहे आणि आमच्या घरात न्यूक्लिअर फॅमिलीमधनं आलेली आहे.
okay. न्यूक्लिअर बॉम्ब काय?
मला लांडू बाब
हे असली कसली फॅमिली? न्यूक्लिअर फॅमिली म्हणजे काय? बॉम्ब बिम बनवत नाही ना तुम्ही?
खूप छोटी फॅमिली आहे, जॉईंट
तेच म्हणतोय,
त्याला न्यूक्लिअर फॅमिली म्हणतात का?
हां,
अच्छा, हे कसलं इंग्लिश आहे?
संजू पिक्चर मध्ये हेच करतो.
माझ्या 24 वर्षाच्या करिअरमध्ये मला हा कधी शब्द नाही आठवला, न्यूक्लिअर फॅमिली.
तसंच असतं, तसंच असतं.
हा पुढं.
आमच्या घरात आम्ही फक्त चौघच असतो आणि असं ॲडजस्टमेंट करायची सवय नव्हती आणि मग इथं आल्यावर सगळेच होते. मग हळूहळू सगळ्यांसोबत चांगलं बॉन्डिंग झालंय आणि आता मला या सगळ्यांची सवय लागली की मी माझ्या घरच्यापेक्षा मला इथे जास्त कम्फर्टेबल वाटतं.
ओके चाल. मग तुला जेव्हा पहिल्यांदा असं वाटलं होतं की मोन्या माझ्या वेब सिरीजचा हिरो आहे, तेव्हा तुला असं झालं का अरे यार एवढ्या लांब आले आणि काय
तिला वाटलेलंच, मी सांगतो तो किस्सा.
असं असं तुला वाटलं होतं का तेव्हा?
अरे खरंच वाटलेलं. काय झालेलं, सर मी नेमकं नुकतेच बाहेरून आलेलो आम्ही, सर मी, आणि माझा अवतार तुला माहित नाही का, कुठं गेलेलो आम्ही, बारगावच्या वेबसिरीजच होतं आणि नेमकंच तिकडं थंडीला वाजत होती, म्हणून मी श्रेयस दादाचा पर गुडघ्यापर्यंत येणारं जॅकेट मी घातलेला, केस बिस वीस काढलेले.
ओके, हां
मी आलो तसाच, हिने मला बघितलं, मी तिला बघितलं आणि मी आपल्या आत गेलो, आवरा बिरा लागलो, फ्रेश ब्रेश झालो.
हां हां
हिला काय वाटलं मला माहित नाही, पण आता ती सांगेल.
ओके, हां ओके. मग तुला असं काय वाटलं की जेव्हा पहिल्यांदा अरे हा माझ्या वेबसिरीजचा हिरो म्हणजे तेव्हा चांगलं वाटलं की काय वाटलं, कसं वाटलं?
फर्स्ट टाइम आहे ना, मला इकडे यायच्या एकच दिवस आधी आयडिया होती की हा माझा हिरो आहे. आणि
अरे वा, मग अचानक कॅन्सल पण करू शकत नाही आता येते बोलल्यावरती.
बी हॉनेस्ट, मला ब्लॉगमध्ये म्हणून नाही आवडायचं, म्हणजे की असं नाही का जरा की ओके नव्हतं वाटत.
ओके
पण ज्यावेळेस मी इथे आले आणि त्यानंतर तो म्हणजे नाही का सरांनी ओळख वगैरे करून दिली, मग त्याचा स्वभाव तो ॲक्च्युअलमध्ये कसा आहे, त्याच्यानंतर मग आमची बॉन्डिंग वाढत
ओके ओके, चलो ठीक आहे. मग अजूनच आवडायचं पण झालं.
त्याच्यानंतर आमची बॉन्डिंग वगैरे वाढत गेली आणि आता ओके, म्हणजे हां चांगला ॲक्टर आहे तो, खूप छान काम करतो, माझ्यापेक्षा सुद्धा चांगलं काम करतो आणि आता ओके आहे सगळं.
ओके,
म्हणजे असं
थांब थांब एक एक मिनिट, काय म्हणलीस की तू माझ्यापेक्षा पण हा चांगलं काम करतो?
माझ्यापेक्षा, मी नवीन आहे ना.
म्हणजे तेच की तुझ्यापेक्षा, म्हणजे मोन्याच्या कॉन्फिडन्सला किती बूस्ट केलंय बघा. आता मोन्या काय सापडत नाही आपल्याला, तो मोन्या आता हवेत गेलेला. कारण मला एक सांगायचंय, मोन्या असा कार्य करताय की मोन्या लगेच लगेच हवेत जातो, मोन्याचे लगेच असे एक्सप्रेशन होतं.
एखादी गोष्ट येत जरी मला नसेल ना, पण माझ्या कॉन्फिडन्समुळे ती येऊन जाते.
येस येस येस. नाही, मोन्याला मला एकच सांगायचंय बाई, कॉन्फिडन्स पाहिजे तर मोन्यासारखा. मोन्या थटत नाही. म्हणजे बरेच लोक असे म्हणतात की यार येत असून सुद्धा मी कुठं काय कोणत्या ह्यानं जाऊ, माझ्यात कॉन्फिडन्सच नाही, स्टेज डेअरिंग नाही. पण मोन्याच्यात एवढा कॉन्फिडन्स, स्टेज डेअरिंग आहे ना बाई, भाल्या भाल्यांना खाली बसवतो. आणि खरंच गोष्ट आहे. आता पण असं करतोय.
आणि <clears throat> आमच्या नवीन येणाऱ्या वेबसिरीजमधून तुम्हाला कळलंच की ऍक्टिंग नेमकं चांगली कोण करतंय, ऋता करतीये का तिच्यापेक्षाही चांगला मी करतोय.
अरे नाही, दोघं पण खरंच चांगले ऍक्टर आहे. आणि आता पण मला काय म्हणायचंय मोन्या, तू शाळा वेब सिरीजला बघून इथं आला होतास की तुला शाळा 2 करायचंय, मग तुझ्यावर शाळा झाली असं तुला वाटत नाही का?
हा
3 वर्ष झालं तुझी शाळाच बाहेर पडत झाली.
<laughs> नाही नाही नाही, शाळा माझ्यासोबत नाही झाली रे.
मग
शाळा सरांनी मॅमनी काढली, सहज काढली, ती एवढी व्हायरल गेली.
हा हा,
मग आता मला विचार करून काढतायत ना, म्हणजे मग किती व्हायरल झाली विचार कर की.
अरे पण विचार करून 3 वर्ष झाले विचार चाललाय, शाळा कधी बाहेर येणार?
येणार की.
आता जी शाळा बघणारी पोरं आहेत ना ती पण कॉलेजला गेली.
काही गोष्टींना वेळ दिलेलाच चांगला असतो.
अच्छा, पण काही गोष्टी वेळेला दिलेल्या पण चांगल्या असतात त्या पण नाही. पण लवकरच मोन्याची शाळा वेब सिरीज येणार आहे, त्याच्यावरती काम चालू आहे. म्हणून मुद्दा म्हणून मी टॉपिक काढला की मोन्याची शाळा वेब सिरीज कधी येणार आहे आणि ह्या दोघांचीच येणार आहे. उप्स, मी सिक्रेट तर नाही रिव्हील केला, पण चलो ठीक आहे, या दोघांचीच शाळा वेब सिरीज येणार आहे. तर ऋता, मला तुझ्याकडे वळायचंय.
मी पण बोलतो थोडा. ओके,
ऋता, मला एका प्रश्नाचं उत्तर दे. इंस्टाग्राम नामक ॲपवरती तुझा अकाउंट आहे, बरोबर आहे? बरेच जण रुताला फॉलो. मला एक छोट्या मनाला पडलेला प्रश्न आहे की त्याच्यावरती जे कंटेंट तू टाकतेस ते तुला स्वतःला सुचतात का कुठून तरी तू उचलून आणून टाकते? हे खरं सांगायचं नाही, गरज आहे, कारण
हे बोलायची गरज आहे का?
काळाची गरज.
इंडिया वॉन्ट्स टू नो की हे येतात कुठून. आणि जर तुझ्या डोक्यात येत असतील तर ते तू मगाशी म्हणले ना न्यूक्लिअर, त्या न्यूक्लिअर पेक्षा न्यूक्लिअर मग डोकं आहे तुझं.
काय
बरं, कसे येतात तुझ्या डोक्यात हे कंटेंट, खरंच येतात का?
म्हणजे ना जसं आपण असतो तसे विचार येतात ना. माझा स्वभाव जरा चाइल्डिश आहे, तर माझं जे डोक्यात कंटिन्यू चालू असतात ते थोडेफार असलेच विचार असतात. त्यानंतर मग एखादा व्हिडिओ पाहिला तर माझं असं असतं ना, मला ह्याच्यात नाही इंटरेस्ट, मी याचं कॉमेडी व्हर्जन बनवणार. मग ते असं
अच्छा, म्हणजे तू जेवढे कंटेंट तयार करतेस ते तुझं तुझ्या डोक्यात येतात.
नाही सगळे असं नाही, पण मोस्ट ऑफ मी माझंच बनवते.
अरे वा, खरंच चांगली गोष्ट आहे. आणि रुताला जर कोणी रुताचे जर कंटेंट पाहिले नसतील ना तर लवकर इन्स्टावरती जावा, रुताचा अकाउंट फॉलो करा आणि रुताचे कंटेंट बघा. नाही रात्रभर तुम्ही विचारात पडला ना नाव बदलीन नाही, पण खरंच चांगले असतात रुताचे. आता मोन्याचे इंस्टाग्रामकडे वळूयात जरा आपण. मोहनचे जवळजवळ 3.5 लाख फॉलोअर्स आहेत इंस्टाग्रामवरती आणि बराच क्राऊड त्यानं जमा केलेला इंस्टावर. तर मोन्या, मला काय विचारायचंय की तू तुझे कंटेंट म्हणजे तू लहान लहान पोरींमध्ये खूप फेमस आहे मोन्या. म्हणजे मी लिटरली एक किस्सा सांगतो. आता आम्ही सातारमध्ये फिरतो, तर सातारमध्ये आम्ही एका शाळेच्या बरोबर राहतो, लिटरली पोरी येड्या झाल्या मोन्याला बघून, येड्या येड्या, सगळ्यांच्या एका तोंडात एकच नाव, मोनो आलाय, मोनो आलाय, मोनो आलाय. म्हणजे एवढा तो फेमस आहे. तर मला म्हणायचं की तुझी इंस्टाग्रामची कशी काय सुरुवात झाली किंवा एवढे फॉलोअर्स आता आहेत तर तुला कसं वाटतं आता?
चांगलं वाटतंय. पहिलीच गोष्ट चांगलं वाटतंय, एवढे माझे इंस्टाग्रामवर फॉलोअर झालेत, <coughs> एवढे लोक ओळखतात, कुठेही गेले तरी प्रेम देतात.
अच्छा
सुरुवात ही माझी टिकटॉकपासूनच झालेली, मी तुला अगोदरच सांगितलं.
अच्छा,
टिकटॉक करता करता इंस्टाग्राम काय असतं हे मला माहीत नव्हतं, पण टिकटॉक जेव्हा गेलो त्याच्यानंतर मला कळलं की इंस्टाग्रामला माझे 25,000 फॉलोअर्स आहेत म्हणून.
ओके. आणि मोन्याचा एक किस्सा सांगायचा आहे. टिकटॉक जेव्हा बॅन झालं तेव्हा 6 दिवस मोन्या जेवला नव्हता आणि रडत होता कंटिन्युअसली. एका टाइमला मोदीला पण हो
सिरियसली.
हो, 3 वर्षा अगोदर मी आलो आणि 5 वर्षा अगोदर आम्ही भेटलो.
हा रडत होता
<laughs>
6 दिवस कंटिन्यू रडत होता आणि पूर्णपणे सुकला होता हा.
हो, मग एवढं का आत्ता परिणाम का दिसतोय?
मग येस पूर्णपणे ही झाला होता. मग घरच्यांनी त्याची समजूत काढली आणि इंस्टाग्रामवरती अकाउंट ओपन करून दिलं.
येस. आणि प्रसन्नही माझा भाऊच, घरातून भाऊच प्रसन्न.
तेव्हा त्यानं <laughs> तेव्हा त्याने येस. हा, मग काय काय सांगायचं पुढे?
मी जे थांबके बोलतो की मी जेवत नव्हतो तर माझ्या ताटातलं हेच खायचा.
हा, तू तू नाही नाही तेव्हा हा बीडला होता, मी रहिमतपूरला होतो.
<laughs>
मग काय काय वाटतंय तुला आता इंस्टाग्राम बद्दल?
छान वाटतंय. हळूहळू माझी जी स्वप्न होती ती हळूहळू पूर्ण होत आहेत, भारी वाटतं खूप.
अरे
आणि स्वप्न पूर्ण झाल्यावर मला काय होतं काय की मला माहित नाही, मला रडूच येतं कोण काही.
वा, अच्छा, चांगलं.
त्या दिवशी पण माझी आता एक सिरियल सुरू आहे कॉन्स्टेबल मंजू म्हणून,
ओके, हा,
त्यावेळेस बी मला रडू आलेलं, म्हणजे की कोणाला माहित नाही मी रडलेलो.
बर बर नाही नाही, मला मला माहित होतं तुझ्या डोळ्यात पाणी आलं, पण मला वाटलं कदाचित जेवण संपलं त्यामुळे तुझ्या डोळ्यात पाणी आलं असेल, पण आता कळतंय की ते आनंद अश्रू होते त्याचे.
चांगलं वाटलं, स्वप्न पूर्ण होत आहेत. ओके.
तर मित्रांनो, ह्यांच्यासोबत आपल्याला भरपूर गप्पा मारायच्यात, पण आज आता एक छोटासा प्रॉब्लेम झालेला आहे. पाणी आलेलं आहे, तर पाणी भरून घ्या लवकर. दोघं शाळेतली पोरं आहेत, कामं केली पाहिजेत. आत्ताच ह्या वयात चांगले संस्कार झाले तर पुढे जाऊन अजून चांगली कामं करतील. त्यामुळे राहिलेले इंटरव्ह्यू आपण आता नंतर घेऊ. आता तुम्ही कामं करा. चला उठा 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 उठा, चला लवकर निघा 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 निघा. तू झाडू मार आणि तू पाणी भर, जा लवकर जा. तू भांडी बी घासून घे.